श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की श्रावण महिन्यात शिवमूठ का व्हावी किंवा त्याचे महत्त्व काय आहे किंवा कोणत्या सोमवारी कोणती शिवमूठ शिवाला कशा पद्धतीने अर्पण करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शिवमुठीचे महत्त्व नक्की जाणून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही जर शिवाला शिवमूठ अर्पण केली तर तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना अगदी सहज पूर्ण होऊन जातील. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन कथा, नवनवीन माहिती तुम्हाला आपण रोजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात शिवमुठी व्रतचे महत्त्व. मित्रांनो, लग्न झाल्यानंतर सलग पहिले 5 वर्ष महाराष्ट्रात स्त्रिया हे शिवास्त वाहण्याचे व्रत करतात. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू यापैकी एका एका धान्याची एक मूठ वाहिली जाते. म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची एक मूठ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची एक मूठ असा हा क्रम असतो. ही मूठ वाहताना नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलने असा मंत्र म्हणावा. 5 वर्षानंतर व्रताचे उद्यापन करावे. यथाविधी शिवलिंगाची पूजा करून ब्राह्मणांना तसेच आप्तेष्टांना यथाशक्ती भोजन, भेटवस्तू, दक्षिणा देऊन या व्रताची समाप्ती करावी असे म्हटले जाते. श्रावणातील मोठा वसा शिवमूठ हा आपण शिवाला कशा पद्धतीने अर्पण करावा हे जाणून घेऊयात. प्रत्येक मुलीला वाटते की आपण जेव्हा सासरी जातो तेव्हा त्या घरातले आवडते व्यक्तिमत्व बनावे. सासरच्या माणसांची माया वाढवण्यासाठी श्रावणात एक सण म्हणजे वसा आहे. तो वसा केल्याने सासूरवाशीण आपल्या सासरच्या माणसांची आवडती व्यक्ती बनते असं मानलं जातं. तो वसा म्हणजे शिवमूठ. प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहताना शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद जावा, भ्रतारा ना आवडतीचे आवडती कर रे देवा असे म्हणतात. महादेवाची मनोभावे पूजा करावी. शक्यतो उष्टे खाऊ नये. सायंकाळी आंघोळ करून महादेवाला बेलपत्र अर्पण करावं. ही शिवमूठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो. ती प्रत्येक महिलेने व्हावी असे सांगितले जाते. श्रावणात शंकराची आणि देवी पार्वतीची विशेष पूजा केली जाते.
अनेक भाविक प्रत्येक श्रावणी सोमवारी महादेवाची पूजा अर्चना उपवास करतात. काही जण दुग्धाभिषेक, जलाभिषेक तर काही भाविक रुद्राभिषेक देखील करतात. शिवाय प्रत्येक सोमवारी महादेवाला मूठभर धान्य वाहण्याची परंपरा आहे. यालाच आपण शिवमूठ असे म्हणतो. ही शिवमूठ वाहण्याची धार्मिक परंपरा फार जुनी आहे. खरे तर शिवमूठ हा श्रावणातला मोठा वसा मानला जातो. प्रत्येक मुलीला लग्नानंतर वाटतं की जसे प्रेम आपल्याला माहेरी मिळते तसे सासरी देखील मिळायला पाहिजे. सासरच्या लोकांचे आपण आवडते व्यक्तिमत्व व्हायला पाहिजे अशी प्रत्येक मुलीची इच्छा असते. सासरच्या लोकांचे आपल्यावर प्रेम वाढावे यासाठी श्रावणातील एक सण म्हणजे हा वसा आहे. हा वसा केल्याने सासूरवाशीण आपल्या सासरच्या लोकांची आवडती बनते. श्रावणातील हा वसा म्हणजे शिवमूठ होय. याचाच उल्लेख पौराणिक कथा म्हणून झालेला आहे. आता आपण पाहिलं की शिवमूठ का अर्पण करावी. आता शिवमूठ अर्पण करण्याचे, शिवमूठ अन्नदानाचे काय महात्म्य आहे ते आपण जाणून घेऊयात. मैत्रिणींनो, आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये महिला आनंदाने करतात. नेहमीचा तोच तोपणा आलेला आयुष्यात थोडा वेळ का होईना पण बदल होतो. तो देखील त्यांना पुरेसा होतो. देण्याचा आनंद काय असतो ते अशा व्रतांमधून अनुभवता येते. दिल्याने कमी होत नाही तर त्यात वाढ होते. मग ते ज्ञान असो वा अन्न, हीच आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मुठभर असले तरीही ते देता आले याचे गृहिणींना समाधान मिळते. मूठ मूठ करून काही अन्नधान्य मिळाले याचे घेणाऱ्याला समाधान होते. असा दुहेरी लाभ या व्रतवैकल्यांमधून होताना आपल्याला दिसतो. ज्यांना शिवालयात जाणे काही कारणाने शक्य नसेल त्यांनी घरी शिवामुठ वाहावी. शंकराचे नामस्मरण करून ती काढावी आणि नंतर त्यात भर घालून गरजू लोकांना द्या असे सांगितले जाते. मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.